आता हा प्रश्न क्रमांक 5 बघा. श्री शांतीलाल यांनी 100 रुपये दर्शनी किमतीचे 150 शेअर्स 120 रुपये या बाजारभावाने खरेदी केले. नंतर 7% लाभांश कंपनीने दिला. आता गुंतवणुकीवर परताव्याचा दर किती आहे तो आपल्याला त्यांनी विचारलेला आहे. आता एका शेअरची किंमत किती आहे? 100 रुपये. आणि बाजारभाव किती आहे? 120 रुपये एका शेअरचा. मग असा 150 शेअर्स त्यांनी घेतलेले आहेत. मग असे 150 शेअर्सचा बाजारभाव जर काढायचा असेल तर एका शेअरचा बाजारभाव 120 रुपये गुणिले दर्शनी किंमत 100 रुपये म्हणजे 18,000 रुपये त्यांनी एकूण गुंतवणूक 150 शेअर्स घेऊन केलेली आहे. मग आता लाभांशाचा दर त्यांनी किती दिलेला आहे आपल्याला? 7% दिलेला आहे. मग आता एका शेअरवरील लाभांश जर आपल्याला काढायचा ठरला तर दर्शनी किंमत गुणिले दर करावा लागतो. मग दर्शनी किंमत किती आहे? 100 रुपये गुणिले 7% बरोबर 7 रुपये आपल्याला मिळाले. मग आता 150 शेअरवरील लाभांश जर काढायचा असेल तर 150 गुणिले 7 बरोबर 1050 रुपये. म्हणजे एकूण परतावा किती मिळणार आहे? 1050 रुपये. मग परताव्याचा दर जर काढायचा असेल तर एकूण परतावा गुणिले 100 छेद एकूण गुंतवणूक. मग 1050 गुणिले 100 छेद 18,000 रुपये. मग हे पुढे आपल्याला सोडवल्यावरती उत्तर काय मिळतं? 5.83%. आता प्रश्न क्रमांक 6 बघा. खालीलपैकी कोणती गुंतवणूक फायदेशीर आहे? दोन्ही कंपनीच्या शेअर्सची दर्शनी किंमत समान आहे. कंपनी एसाठी बाजारभाव 80 रुपये असून लाभांश 16% आणि कंपनी बीसाठी बाजारभाव 120 रुपये असून लाभांश 20% आहे. मग आता समजा उत्तर कसं लिहिणार आपण की ए व बी कंपनीसाठी एका शेअरची दर्शनी किंमत 100 रुपये आहे. मग कंपनी एसाठी एका शेअरची दर्शनी किंमत 100 रुपये, एका शेअरचा बाजारभाव 80 रुपये आणि लाभांशाचा दर 16%, तर एका शेअरवरील लाभांश बरोबर दर्शनी किंमत गुणिले लाभांशाचा दर बरोबर 100 गुणिले 16%. हे केल्यावर आपल्याला 16 रुपये एका शेअरवरील लाभांश मिळतो. मग ए कंपनीमधील परताव्याचा दर किती आहे? <coughs> तर परतावा गुणिले 100 छेद गुंतवणूक सूत्रात किमती ठेवून आपण 20% हा परताव्याचा दर काढलेला आहे ए कंपनीसाठी. आणि आता बी कंपनीसाठी त्याच पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे की एका शेअरची दर्शनी किंमत 100 रुपये आहे, एका शेअरचा बाजारभाव 120 रुपये आहे आणि लाभांशाचा दर इथे 20% आहे. मग एका शेअरवरील लाभांश काढायचा म्हटल्यावरती दर्शनी किंमत गुणिले लाभांशाचा दर म्हणजे 100 गुणिले 20% बरोबर 20 रुपये लाभांश मिळतो. मग आता बी कंपनीत परताव्याचा दर जर काढायचा असेल तर परतावा गुणिले दर्शनी किंमत छेद एकूण गुंतवणूक या सूत्रात किमती ठेवल्यावरती आपल्याला किती मिळतं? तर आपल्याला 16.16% इतकं ते परताव्याचा दर मिळतो. म्हणजेच कंपनी एमधील परताव्याचा दर कंपनी बीच्या परताव्याच्या दरापेक्षा जास्त आहे, म्हणून कंपनी एमधील गुंतवणूक फायदेशीर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण सराव संच 4.3 यामधील उदाहरणे अभ्यासलेली आहेत. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.